Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तर आज मला आणि आत्यांना उपवास आहे. तर आत्यांनी मस्त पूजा वगैरे मांडली. हे बघा, आत्या नव्हत्या तर मी मांडत होते. आज आत्यांना म्हटलं तुम्हीच मांडा.
तुला फुलं.
हां, काय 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 काय
Hello guys, good morning.
शेगडी बंद करायला आलो होतो काहीच.
ते तुझा ब्लॉग चालू झाला ना, त्याच्यात आवाज येतो ना गंदावाला, त्याच्यामुळं.
येस, ब्रश घेऊन का हिंडताय?
कारण मला दात घासायचे. तुला घासायचे का?
माझी झाली घासून, मी चहा पिते. चहा
सकाळी सकाळी कसं काय चहा पिऊ शकतो राव कोणी?
मला सवय ना सकाळी सकाळी चहा प्यायची.
It is too bad for our gut health.
Oh my God, तुम्ही पण कधीतरी पित होते, मला सांगू नका तुम्ही.
हो, कालच पिलेलो आहे.
<laughs> हो, तो पण मीच केला होता, त्यामुळे मला तर सांगूच नका.
Yeah, because I realized after spending 24 hours with that,
मराठीत बोल, मा ब्लॉग मराठीत, लोक म्हणा हा बाबा कोण.
24 तासानंतर मला परिणाम कळला त्याचा की काय झालं, कशामुळं सगळी सिस्टीम बिघडली. Because of that चहा, वंगाळ चहा.
पिऊन घेतला ना वंगाळ चहा. म्हणजे असंच असतं बरं का, सगळं करायचं आणि दुसऱ्यावर ढकलून द्यायचं. आत्यांनी तर दोडके चिरले होते दोडक्याची भाजी बनवायला. आमच्यांना आलू पराठे खायचे, त्यामुळं दोडक्याची भाजी कॅन्सल करून आम्ही आलू पराठे बनवतोय. ते मला बोलले की 8:45 पर्यंत तुम्हाला दिलंच पाहिजे खायला. चॅलेंज आहे चॅलेंज. ओ इकडं बा, चॅलेंज आहे चॅलेंज.
असं राहतो.
8:45ला देईन म्हणजे देईन, आणि नाही दिलं तर 9ला देईन. <laughs>
नाही नवलं तर 9:15ला देईल.
हां, पण देईन म्हणजे पोट भरणार.
देईल.
चांगले दिसताय बरं का तुम्ही.
Thank you.
लवकरच आमची कानुली बुडी पण येणार आहे. आता खूप मज्जा येईल.
मज्जा येणार आहे घरी लई.
खरं तर यांची जास्त मजा येणार. म्हणजे आता कसं राहीन, ही लहान होती, आता यांचं लहानपण संपलं.
इग्नोर दिलं जाईल मला.
आता यांना सगळे इग्नोर करणार, सगळे बोलणार, लय मजा येणार.
I am very excited.
जे 9ला भेटत होतं ना, आता ते त्यांना 10ला भेटत जाईल. कारण कसं आहे, कानुली राहील, त्यामुळं आम्ही पण थोडं त्याच्यासोबतच खेळणार, थोडं आम्हाला पण स्वयंपाकाला टाईम होणार.
काय सांगतो आता?
प्रत्येकाला माहिती आहे लहान बाळ घरी असल्यावर कसं असतं, सगळे त्याच्यासोबत खेळत खेळत निवांत काम करते. त्यामुळे हे बोलले 9ला देत, आम्ही त्यांना 10ला देऊ. हो, मग तुम्ही बी काही म्हणू नाही शकत है ना मला.
चला, स्वयंपाक वगैरे तर झाला आहे. स्वयंपाक पण काही पराठे बनवायचे होते तर यांना गरम केले. आता थोड्या वेळाने दादा जेवतील तेव्हा त्यांना करीन आणि मग बाबांना करीन. आणि मोठे दादा तर गेले मार्केटला, कारण मका विकायची होती तर ते मार्केटला गेले, त्यामुळं ते लवकर येणार नाही. मग आता ते दुपारी आल्यावरच करावं लागेल. आणि चला आता कपडे वगैरे धुवून घेते. व्लॉग एडिट करायचा राहिला होता तर सॉरी व्लॉग अपलोड करायचा राहिला होता तर व्लॉग अपलोड केला आणि आता कपडे धुवायला जाते. इथं पाणी भरलं का लई थंडी वाजते, कारण या पाण्याने इतका गारवा वाटतो ना, लई थंडी वाजते. मग कानाची यायची तयारी चालू आहे.
हा का?
येस, दादाची रूम साफ करते ना, गादी बिदी काढते, सगळं झटकून घेते आणि जरा क्लीन करते, क्लीन. काल दादा कसे
तुला काही हेल्प करू लागू?
बोलवेन ना मी तुम्हाला.
ओके.
जरा जाळे वगैरे.
आज लाइटिंग टाकायची का उद्या टाकायची?
आता ते काना कधी येईल त्यावर डिपेंड असेल. तो जेव्हा येईल त्याच्या आदल्या दिवशी टाकू. तर चला आता मी ना दादांच्या ऑफिसच्या टाईमपर्यंत रूम आवरून घेते, परत मग त्यांना काम राहील. चला तर मला थोडी हेल्प करा, गादी बिदी काढू लागा. उन्हात त्यांची गादी उन्हात टाकू ना, मग वरचं सगळं काढून घेते आणि त्या गादीवर घाण पडत ना.
आधी खालचं तर कर साफ. ठीक आहे चालेल.
हे काय आहे, एवढं घेऊन आले मी शस्त्र.
<laughs>
चला गपचूप त्यांच्या रूममध्ये घुसू आपण. त्यांच्या रूममध्ये कोणीच नाही वाटत, कोणीच नाही रूममध्ये. चला काय असं नसेल एवढं घेऊन पळून जाऊ आपण. चला यांचं सगळं उचला उचला एक एक उचला, चला घेऊन पळून जाऊ आपण.
काय काय करायचं पहिले?
काय काय करायचंय हा माझी बघते मी काय काय करायचंय मला. त्यांची पहिले तर पांघरून उचलून बाजूला ठेवून देऊ, कारण आता ते रोज पांघरून त्याच्यावर बी धूळ पडेल ना.
हे कूलर ठेवून द्यायचं का आता? त्याचे 1-1.5 महिना काय कर
तुला बाहेर घ्यायचंय ते तिकडे त्या रूममध्ये ठेवून द्यायचं. बाकी रूम झटकून वगैरे झालेली सगळी, आता फक्त फर्निचर पुसून घेते सगळं व्यवस्थित. काहीच रूम वगैरे क्लीन करून झालेली सगळी. आता खाली जाते आणि थोडंसं काहीतरी खाते, भूक लागली थोडीशी तर फ्रूट्स वगैरे खाते. झाली रूम सगळी माझी क्लीन करून. तर एक गादी ते थोडा वेळ उन्हात राहू देते आणि नंतर आणते इथं टाकायला.
ते खाऊ मी.
अगो बाई, मला एक तर तुमचं तिखट पाहून मला अजून तोंडाला पाणी येऊ राहिलं.
मम्मी म्हणी केळा हातात घेऊन जाय म्हणे.
हां.
म्हणलं ती काय साल्टाय सगळं खाणार काय पुरीवर ठेवल्यावर साल्ट काढूनच खाणार आहे ना.
Thank you so much.
Oh my God. एखादं मला राहू दे.
तुम्हाला वाटतं का मी एवढी हावरट आहे?
मस्त तूप लावून पराठे गरम केले.
असं करू नये. मला उपवास असला म्हणून माझ्या पुढं लगेच पराठे खाऊ नये, ते मी मला असं दाखवून दाखवून.
काय पाप लागलं आता, एवढं पाप करेल त्याच्यात आणखी वाढलं तर काय फरक पडतो त्या.
चला थोडासा आराम करून झाला आणि आज उपवास आहे तर आज दिवस इतका मोठा वाटतोय की बस, कारण भूक लागते, भूक नाही असं तिखट खाऊशी वाटतं. आणि मोबाईलवर जे पण काही बघते ना ते सगळं मला खायचंच दिसू राहिलं, त्यामुळं मोबाईल मी पाहायचं सोडून दिला आता. काय म्हणले? लय छान दिसते हो तुम्ही.
उन्हामध्ये बसल्यावर लय भारी वाटतं बरं का, उन्हामध्ये आल्यावर
थंडी वाजते आपल्या रूममध्ये लय.
लय भारी वाटतं उन्हात आल्यावर, असं एकदम चांगलं चांगलं वाटतं, असं अंगाला गरम लागत ना.
कडक पण नाही ना, हीटरमध्ये आल्यासारखं वाटतं, हीटरमध्ये आल्यासारखं वाटतं. मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. आज उपवास असल्यामुळं लवकरच स्वयंपाक बनवते, कारण भूक पण लवकरच लागल ना, त्यामुळं लवकर स्वयंपाक बनवते. तर आज मला कोरडी मेथीची भाजी बनवायची आहे आणि सकाळी दोडके चिरले होते तर ते कोरडं दोडकं पण करायचे आणि कोरडी मेथीची भाजी आणि गोडमध्ये खीर तर मागच्या गुरुवारीच बनवली होती, तर म्हटलं ह्या गुरुवारी केळीचं शिकरण बनवू, तर केळीचं शिकरण पण बनवायचे. तर चला पटपट स्वयंपाक करून घेते. मस्त अशी मेथीची भाजी पण झाली आहे आणि इकडं दोडकं पण शिजायला टाकलंय. माझा तर सगळा स्वयंपाक झालाय. आता आत्या आल्या की देवीला नैवेद्य दाखवायचा आणि मग कहाणी वाचायची आणि मग उपवास सोडायचा. आत्या येईपर्यंत मी पोथी वाचून घेते. थोडासा उशीरच झाला तर त्यांना पण भूक लागली असं, मग पोथी वाचून घेते म्हणजे मग जेवण करायला. चला शेकून वगैरे झालंय, थोडंसं फिरलो आणि आता झोपायचंय.
एक गुबुडी
दादू कानुली चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. सकाळी आत्याने ते दोडके चिरले होते, तर कोरडं गिलकं दोडके चिरले होते, गिलक्याची काय बात करते. तर सकाळी आत्याने दोडके चिरले होते, तर ते कोरडं परत ते बोलले. तर आत्याने सकाळी दोडके चिरले होते, तर ते कोरडं दोडकं पण करायचे.